साक्रीत सीगो पाटील महाविद्यालय येथे जिल्हा अधिकारी यांच्या उपस्थितीत चौदावा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा. भारतीय नागरिक म्हणून सर्वांनी निपक्षपाती व भयमुक्त वातावरणात सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे प्रतिपादन Dhule जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी तथा निवडणूक अधिकारी श्री अभिनव गोयल यांनी केले. ते सीगो पाटील महाविद्यालय साक्री येथे चौदाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानी बोलत होते. सदर कार्यक्रम हा तहसील कार्यालय साक्री व विद्या विकास मंडळाचे सीगो पाटील महाविद्यालय साक्रीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून निवडणूक अधिकारी अरविंद अंतुर्लीकर, मतदार नोंदणी अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर डी एल तोरवणे, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र आहिरे, उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, तृतीय पंथीयांचे प्रतिनिधी पार्वताताई आदी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धेत बक्षीस मान्यवरांच्या हस्ते पात्र विद्यार्थ्यांना देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट काम करणारे नोडल ऑफिसर, एएलओ, मंडळाधिकारी यांचाही सत्कार करून गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तालुका समन्वयक डॉक्टर लहू पवार यांनी केले तर आभार अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी मानले. सदर कार्यक्रमास साक्री तालुक्यातील ज्येष्ठ मतदार, दिव्यांग व नवमतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रे वरदा कृष्ण कोयना.
सर्वांना नमस्कार. अ, प्रत्येक धुळेकरांना मी आज चौदावा राष्ट्रीय मतदार दिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. आज पंचवीस जानेवारीला आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करत असतो. अ, या दिवशी अ, प्रत्येक धुळेकरांना माझी विनंती राहील की आता जे नुकतंच आपली मतदार यादी प्रसिद्ध झाली, अ, त्याच्यामध्ये आपण तुमचं नाव बघून घ्या. नाव सुटलेलं असतील तर फॉर्म सहा भरून अ, मतदार नोंदणीही करून घ्यावं. विशेष करून मला अ, सर्व जे नवीन मतदार आहे, अ, म्हणजे अठरा किंवा एकोणीस वयोगटाचे, त्यांना विनंती राहील की अ, तुमची जर नोंदणी झाली नसेल तर ते प्राधान्यावर मतदार नोंदणी करून घ्यावी आणि आगामी जे अ, निवडणूक होणार आहेत त्याच्यामध्ये धुळेकरांनी मोठ्या संख्येने येऊन अ, मतदारचं जे हक्क आहे ते बजावं. कारण या वर्षाचे जे थीम आहे, "Nothing like voting, I vote for sure", हे आपल्याला अ, करून दाखवायचे. धन्यवाद.